अक्षय तृतीया आता जवळ आलेलीच आहे, तर अक्षय तृतीया स्पेशल मी बनवलेली आहे थाळी, तर आमरस थाळी बनवलेली आहे. तर आमरस थाळीमध्ये मी आंब्याचा रस बनवलेला आहे आणि आंब्याचं आम्रखंड बनवलेलं आहे आणि इथे मी मस्त चमचमी सांडग्याची भाजी आणि जिरा राईस आणि इथे दुधी भोपळ्याच्या वड्या मस्त अशा कुरकुरीत केलेल्या आहेत आणि टम्म फुगलेली पुरी आणि एकदम साधं आणि सोपं साधं वरण बनवलेलं आहे आणि सोबतच पांढरी शुभ्र कुरवडी आणि पापड आणि एक लिंबूची फोड आणि चवीसाठी इथे मीठ थोडं ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीने मी इथे अक्षय तृतीया स्पेशल संपूर्ण मराठमोळी आमरस थाळी बनवलेली आहे. जर तुम्हाला हा पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल आमरस थाळीचा, तर त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही जाऊन बघू शकता. तर अक्षय तृतीया स्पेशलची ही मराठमोळी मस्त अशी आमरस थाळीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.